नमस्कार नमस्कार. आवाज येतोय का बाजीराव दादा? आपला आवाज येतोय का माझा? हॅलो मित्रांनो, आवाज येतोय का? येतोय येतोय येतोय, धन्यवाद. पण BM दादा, कनेक्टिंग नाही झाले प्रवीण भाऊ माझ्याबरोबर. माझा एक live pay long sign up Hindi Hindi. हाँ भाई साहब, आप पे येतोय आता दादा आवाज. श्रद्धाताई नमस्कार, कशा आहात ताई? प्रवीण भाऊ बोलतायत आवाज येत आहे. BM दादा, हो पण प्रवीण भाऊ लाईव्ह वरती नाही ना, कनेक्टिंग नाही झाली ते. हॅलो. श्रद्धाताई, मी सुद्धा मजेत आहे. BM दादा, प्रवीण भाऊ कनेक्ट होत नाहीये लाईव्ह वरती. श्रद्धाताई, कशाचा निबंध लिहित होतात तुम्ही? आणि मीराताईच्या लाईव्ह वरती सांगा का प्रभाकर दादाच्या लाईव्ह वरती जा, सर्वांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. गरीब भावाला विसरू नका म्हणावा, सांगा त्यांना सर्वांना. 7 number like done. Pravin भाऊ 7 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद मनापासून. BM दादा, तुम्ही काहीतरी कमेंट करा ना प्लीज. हां प्रवीण भाऊ, तुम्ही फोन कट करा आणि लिंक ओपन करा व लाईव्ह सभेला उपस्थित राहा. प्रवीण भाऊ बघा, बाजीराव दादा म्हणतात का तुम्ही फोन कट करा आणि लिंक ओपन करा आणि लाईव्हला डायरेक्ट उपस्थित होणार तुम्ही मग.
श्रद्धा ताई म्हणतात हो हो दादा उद्या सांगते. नक्कीच ताई सांगा. मीरा ताईच्या लाईव्हला दुपारी मी गेलो होतो, त्यांना मी बोललो, पण तिकडनं एकही सब मला भेटला नाही. मी नवीन लाईव्ह चालू केली, मला जास्त अनुभव नाही ताई याच्यामधला, तरी सर्वांनी मला सपोर्ट करा. मी सर्वांना सपोर्ट करतो, मला सुद्धा काहीतरी सर्वांनी सपोर्ट करावा. बाजीराव दादा म्हणतात परत एकदा प्रयत्न करून पहा प्रवीण भाऊ. बाजीराव दादा बोलतायत प्रवीण भाऊ का पुन्हा एकदा प्रयत्न करून पहा, लिंक ओपन होते का पहा, म्हणजे कनेक्टिंग होशाल तुम्ही माझ्याबरोबर लगेच. नाही नाही टेन्शन नाही काहीच. श्रद्धाताई काही टेन्शन नाही, बस आपल्याला यूट्यूबमधून फक्त मित्रच जोडायचे, बाकी काहीच नाही. हा आमचा एवढाच उद्देश आहे, फक्त सर्व मित्रांबरोबर बोलणं झालं पाहिजे, कारण कोणाचा नंबर आमच्या जवळ नाही. काही प्रॉब्लेम नाही. प्रवीण भाऊ कनेक्टिंग होत नाही का?